अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील जवळखेड शिवारात ओढ्याला आलेल्या पुरात बाप लेकं वाहून गेल्याची घटना घडली. देऊळगाव तालुक्यातील पिंपळगाव चिलमखा येथील दीपक निकाळजे वय अठ्ठावीस व त्यांचा लहान मुलगा अर्थव दीपक निकाळजे वय पाच हे जवळखेड येथे कामाला असलेल्या आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबरला दुचाकीने गेले होते. इकडे घरी पत्नी व लहान बाळ एकटी असल्याने रात्री आई वडिलांकडे न थांबता ते जवळखेडवरून देऊळगावराजाकडे निघाले. परंतु जवळखेड जवळील ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्याचा त्यांना अंदाज न आल्याने त्यांनी दुचाकी पाण्यात घातल्याने ते वाहून गेले. ओढ्याचा पूर ओसरल्यानंतर ओढ्यात सापडलेल्या दुचाकीवरून बाप लेकं वाहून गेल्याची घटना उघडीस आली आहे. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी चिखली येथील N D R A S टीमला पाचारण केले. मात्र सिंदखेडराजा तालुक्यातही अशीच एक घटना घडल्याने तेथील रेस्क्यू ऑपरेशन केल्यानंतर सायंकाळी ही टीम उशिरा घटनास्थळी पोहोचली. त्यांनी सर्च ऑपरेशन सुरू केले. मात्र रात्री अंधार झाल्याने दुसऱ्या दिवशी शनिवारी दिनांक अठ्ठावीस रोजी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले व त्यात रेस्क्यू टीमला यश येऊन दीपक निकाळजे यांचा मृतदेह गोंधनखेड शिवारात तर लहान पाच वर्षीय मुलाचा मृतदेह हा चिंचोली शिवारात सापडला. या दोन्हीही बाप लेकांच्या मृत्यूदेहाची उत्तरीय वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांचे हे मृतदेह त्यांच्या नातेवाईक यांच्याकडे सोपवण्यात आले. रात्री उशिरा त्यांच्या राहत्या गावी पिंपळगाव चिलमखा येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात या दोघा बाप लेकांचा अंत्यविधी पार पडला. दीपक निकाळजे व पाच वर्षीय मुलगा एकाएकी जाण्याने त्यांच्या पश्चात असलेल्या त्यांची पत्नी हर्षदा वय चोवीस वर्ष तर त्यांचे लहान दहा महिन्याचे बाळ पोरके झाले असून प्रशासनाने या कुटुंबाला काही आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा त्यांचे वयोवृद्ध आईवडील तसेच गावातील नागरिकांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
मी भाजी भाकरी केली.
जेवला.
जेवण खावण केलं त्यानं. पोराला मांडीवर घेऊन त्याला भाकर खाऊ घातली. पाणी झाली असं मी म्हणलं, दादा थांब, जाऊ नको तू. पाणी यायला म्हणतो नाही, मग आपला दादाला टोंग आहे त्याला तरी. पोरगं म्हणते माय मी राहते ना इथं. म्हणलं दादा राहू दे ना त्याला इथं. नाही म्हणे, मा दादाला टोंग आहे. घेतलं त्यानं पोटाला बांधून असं आणि गाडीत इटवरीसाठी निघून आला. मै बायको एकलीच आहे म्हणे, चोरं निघलेत घरी, तिच्यासाठी निघून आला घरी. पोटाला बांधून घेतलं माझ्या लेकराला. दुधाची बाटली दिली म्या, तीन पोळ्या दिल्या, भेंड्या दिल्या हिच्यासाठी बांधून. की बाबा म्हटलं लेकरू उपाशीच आहे घरी. बाटली त्या दादा द्यायला घरी.
बाबा, ही जी घटना घडली ही तुम्हाला कधी माहीत झालं?
आम्हाला का अं, अकरा बारा वाजता.
मग आम्हाला बुधवारी आला तो तिथून समजा साडेसातला, तर गुरुवारी आम्ही हिंडतच राहिलो माळावर जा कुठं जा
गुरुवारी हिंडलो. म्हणजे या पुरीने वाट पाहिली, मला कसं वाटलं मग आपला दादा गेला घरी, आता कोणाची रेंज नाही.
घरी आला. तर पोरगी तिथं आली मग हातावर, बाबा म्हणे
तेव्हा ती घरी आली आमच्या वाऱ्या. मी म्हणा ती म्हणता जवळ खेड्यात आहे आणि मी मा- मी म्हणता की दयागाव राजाला गेलाय. असं दोघीला बी झालं. मग ती जा तिथं आली जवळ खेड्यात आणि तेव्हा आम्हाला फोन लावला की माय तुमचा लेक कुठं आहे? म्हणलं बाई तिथं सात वाजताच आला घरी. तर नाही म्हणे, घरी नाही आला म्हणे व तुमचा लेक.
साडेसातला दाखवलं आम्ही.
म्हणजे माझा लहाना भाऊ, सोबत अतिशय चांगल्या स्वभावाचा मुलगा आणि नियतीनं असा घाला त्यांच्यावर पंचवीस सप्टेंबर रोजी रिमझिम पाऊस चालू असताना नाल्याला नाल्याला आलेल्या पुरामध्ये ते बापलेकं म्हणजे त्यांचा त्याचा छोटा मुलगा अथर्व आणि तो दोघेही बापलेकं त्या पुरामध्ये वाहून गेले आणि त्यामध्येच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. एन डी आर एफची टीम असो किंवा आमचे सर्व ग्राव ग्रामस्थ असो किंवा या मातृतीर्थ सिंदखेड राजाचे माजी आमदार शशिकांत दादा खेडेकर असो, ही सर्व मंडळी यांनी तीन दिवस त्याचा मृतदेह शोधण्यासाठी त्या चिमुकल्याचा आणि त्याचा त्यासाठी त्यांनी सर्व लोकांच्या वतीनं त्या ठिकाणी गेले आणि बघितलं. तर या दीपकच्या पश्चात त्याची पत्नी, त्याचे आईवडील आणि त्याचा लहान मुलगा यांचं पालनपोषण त्याच्यावर होतं, तो करता होता त्या घरातला. तर प्रशासनाला आणि शासनाला अशी विनंती आहे की आपण जीही मदत त्या परिवाराला करणार आहात ती तात्काळ करावी, कारण परिस्थिती खूप नाजूक आहे त्या कुटुंबाची. कारण मी जवळून बघितलेलं आहे आणि कुटुंबातला सदस्य असल्यामुळं पूर्ण माझ्या गावावर म्हणजे पिंपळगाव वासियांवर जी दुःखाची शोककळा या काळामध्ये पोहोचली आहे, रात्रीपर्यंत आम्ही आत्ताच त्याच्या अंत्यविधीवरून परततोय आणि परत एकदा मी प्रशासनाला अशी विनंती करतोय की प्रशासनाने त्यांच्याकडनं जेवढी मदत होईल तेवढी मदत त्या कुटुंबाला करावी.
मी माजी सरपंच दीपक पवार. आज आमच्या गावामध्ये आत्ताच नुकतंच आम्ही अ, स्मशानभूमीमध्ये आमचा मित्र दीपक निकाळजे यांचा अंत्यविधी करून या ठिकाणी आलेलो आहे. परवा बुधवारी बुधवारी या ठिकाणी अ, जवळकडून येत असताना त्यांचा पाच वर्षाचा अथर्व मुलगा व दीपक निकाळजे पुराच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी साडेसात वाजता वाहून गेला. खूप अ, त्या अ, दुःखाचा डोंगर त्या घ- घरावर पसरलेला आहे आणि तीन दिवस आम्ही त्या एन डी आर एफच्या पथकासोबत असून आज त्याचा चार दिवसानंतर मृतदेह त्या ठिकाणी मिळाला. आणि
ही घटना ही पंचवीस तारखेला बुधवारी रात्री साडेसात वाजता झाली आणि शोधकार्य हे तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारला सुरू करण्यात आलं. पहिल्या दिवशी आम्हाला फक्त त्याची गाडी आणि रेनकोट सापडला. संध्याकाळ होईपर्यंत खामगाव खापरखेड्याकडनं एन डी आर एफची टीम आली, परंतु अंधार पडल्यानंतर त्या दिवशी शोध झाला नाही. आज सकाळी आठ वाजल्यापासून शोध घेत असताना मुलगा अथर्व चिंचोली परिसरामध्ये सापडला. नंतर समोरचं शोधकार्य अजून सुरू झालं आणि गोंदनखेड परिसरामध्ये आमना नदीच्या पात्रामध्ये दीपकचा मृतदेह आज सापडला. त्या दोघांचं ते सर्व कार्य आटोपून आज नेमकंच आम्ही या ठिकाणी गावामध्ये आलो. स्मशान गावावर पडलेली शोककळा आणि त्या कुटुंबावर पडलेली परिस्थिती पाहता प्रशासनाच्या वतीनं त्या कुटुंबाला काही ना काही प्रमाणात मदत व्हावी हीच गावकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा.